नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर आज आलेले आहेत कोंबड्यांना पुन्हा गिराईक. तर हे गिराईक नाही आहे, तर यांना यांच्या फ्रेंडला कोंबडा द्यायचा आहे. आणि तर जे आलेले आहेत त्यांना कोंबडा घेण्यासाठी, तर मला काय झालं होतं की एवढे कोंबडे आणि घरातलं बरंचसं काम आवरायचं पडलेलं होतं, तर मी त्यांना त्यांच्या पद्धतीनेच कोंबडा उचलून जसा आवडेल त्यांना तसा घ्यायला लावलेला होता. आणि ते आतमध्ये आर्यन होता आणि ते आतमध्ये जाऊन त्यांच्या पद्धतीने जो त्यांना आवडेल तो घेऊन जा, कारण इथे काही पैसे वगैरे मला घ्यायचे नव्हते. तर त्यांचं काहीतरी अगोदर ठरलेलं होतं, पैसे घेतले असतील, पण माझ्याकडे काही पैशाचा व्यवहार नव्हता. त्यामुळे त्यांना जसं मला सांगितलं होतं यांनी की या त्याला ज्या पद्धतीने जो आवडेल तो कोंबडा घेऊ दे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता जेंट्स असून सुद्धा किती फजिती होते कोंबडे पकडण्याची. तर त्यामुळे मला आतमध्ये जायला एक चान्स होता की नाही गेलेला तेच बरं राहणार आहे, कारण आहे हे पकडून येतील, कारण हे ओळखीचे होते आणि आपण त्यांना मी म्हणू शकते. बाकीचे जे गिराईक असतात ना, तर त्यांना म्हणू शकत नाही आहे आणि ते आल्यानंतर मला पकडून त्यांना द्यावंच लागतं. तर अशा पद्धतीने कोंबडा त्यांनी पकडलेला आहे आणि खूप इझिली खूप छान पद्धतीने कॅच केलेला आहे. वरती कोंबडे जे आहेत आतमध्ये खूप उड्या मारतात, डोळ्यांना किंवा डोक्याला नखे वगैरे लागतात त्यांचेवाले, आणि कोंबड्यांचं काम खूप रिस्की झालेलं आहे आता. आणि ते कोंबडा पकडल्यानंतर ते खूप जास्त पद्धतीने जे आहेत ना, तर एकमेकांच्या भांडणं देखील करायला येतात आपल्याकडे, जर जेव्हा आपण दुसरा कोंबडा पकडतो. तर अशा पद्धतीने कोंबड्याला दोन तीन गिराईक आलेले आहेत. हा कोंबडा गेलेला आहे त्यांच्या फ्रेंडला आणि आणखीन गिराईक देखील आलेले आहेत. तर गिराईक देखील इथून अडीचशे रुपये किलोने इथे कोंबडा घेऊन जात असतात. तर एक कोंबडा जो भरतो तर तो प्रत्येकी साडेपाचशेपर्यंत, अडीच किलोचा जर ब बसला तर साडेपाचशे सहाशे रुपये त्याचे मी घेत असते. आणि अडीचशे रुपये किलोनेच मी पूर्ण जे आहे तर ते याचे पैसे मी चार्ज करत असते. तर अडीच किलोपर्यंत कोंबडा मी पाचशे रुपयेपर्यंतसुद्धा देऊन टाकते, कारण आता जे कोंबडा आहे ते सात ते आठ महिन्याचे झालेले आहेत. आणि मी जसं जमेल तसं मला आता ही गिराईक करायचं आहे, कारण मला जो आहे ही पोल्ट्री छोटी आहे तर ही क्लीन करून घ्यायची आहे, त्याला कोबा वगैरे करून घ्यायचा आहे. पुढे एक वेगळा प्लॅन ठरलेला आहे, तर त्यासाठी सात आठ कोंबड्यांमुळे हा प्लॅन माझा थांबून राहिलेला आहे. आणि अशा पद्धतीने क्लीन करून घेणार आहोत. तर तर इथं आता दुसरं गिराईक आलेलं आहे, त्यांना दोन कोंबडे घ्यायचे आहेत आणि दोन कोंबडे आहेत तर हे पूर्ण मला मिळालेलं आहे त्यामध्ये वन थाउजंड रुपीज. तर वन थाउजंड रुपीजपर्यंत हे कोंबडे गेलेले आहेत. तर साधारण खूप जास्त एका दिवसामध्ये आणखीन देखील माझे कोंबड्यांचे गिराईक झालेले होते, पण प्रत्येक व्हिडिओ मी काढलेला नाही आहे, कारण मुलं खूप जास्त त्रास देतात, मध्ये मध्येच मोबाईल घेत असतात. तर त्यांच्याबरोबर देखील एक मुलगा आलेला होता, तो त्यांचा भाचा होता आणि हे देखील आमच्या शेजारचेच आहेत. तर शेजारचे असल्यामुळे काही वाटत नाही आहे. तर तर त्या मुलांनी देखील पटकन असा कोंबडा पकडला होता, खूप ट्रेन वाटत होता तो मुलगा. आणि बरं झालं ह्या दिवशी जे आहे तर त्यांना जे आवडेल तेच कोंबडे इथे त्यांनी घेतलेले आहेत.
मी काय आणते.
तर अशा पद्धतीने कोंबड्यांचं जे आहे तर इथे मार्केटिंग चांगलं झालेलं आहे आणि नेमकं जत्राचा टायमिंग आहे, एक हजार सबस्क्रायबर देखील झाले आहेत आणि कोंबडे देखील आता पटापट सेलिंग होत आहे. तर अशा पद्धतीने कोंबडे सेलिंग झालेले आहेत.
वजन करून हजार रुपये मी घेतलेले आहेत आणि शेजारचे असल्यामुळे मी इथे दोनशे रुपये किलोने सुद्धा कोंबडा सेल करत असते, कारण जसं यांनी मला सांगितलं असेल, कारण शेजारचे जे असतात तर ते म्हणतात ना आपल्या नेहमी कामी येत असतात, तर त्यामुळे यांचा जो भाव ठरलेला असतो तोच मी इथे देत असते, कारण मार्केटिंग जे आहे त्यांच्याकडेच असतं आणि फक्त फोनवरतीच आमचा बिझनेस होत असतो.
आता वजन
मी फक्त इथे पकडून देण्यासाठी असते. तर आता मकाचा भरडा करायचा आहे, तर मकाचा भरडा आणि मी इथे गिरण आहे तर त्यामध्ये मकाचा भरडा करून घेत असते. कधी दिवसभर मला जात असते आणि ही जी गिरण आहे ना तर याने भरडा खूप हळूहळू होतो. आम्ही मोठी गिरणीच्या शोधात आहोत, कारण आमचं स्वतःचं जरी गिरणीचं दुकानामध्ये आमच्या गिरणी विकत आम्ही असलो तरी देखील भरड्याची जी गिरण आहे तर ते अगदी भरडा होतो असं नाही, तर अगदी वेगळाच भरडा होतो, त्यामध्ये पीठ जास्त होतं आणि कोंबड्यांचा जो मक्याचा आहे तो नास जास्त होतो. तर आम्ही नवीन गिरण आहे एक बघितलेली देखील आहे, लवकरच मी तुम्हाला त्या गिरणीचा देखील इथे व्हिडिओ दाखवणार आहे. तर मकाचं गोणी वगैरे फोडून इथं मकाचा भरडा आम्ही दिवसभर मी इथे करत असते, जसा वेळ मिळेल तसा. अगदी दिवसभरच करते असं नाही आहे, पण मग बिझी असतं आणि बिझी असणं नेहमी चांगलं असतं. तर अशा पद्धतीने भरडा मी एक टोकर केलेली आहे. मका जी आहे ती चाळून घ्यायची आहे, कारण गिरण आहे त्याच्यामध्ये जर मकामध्ये घाण असली ना तर ते बरंचसं जे आहे तर ते गिरणीमध्ये अडकतं आणि मग खूप वेळ जातो जी गिरण साफ करण्यासाठी. तर मका जी आहे तर ती पूर्ण व्यवस्थित मी अशी क्लीन करून घ्यायची आणि मगच आपल्याला ते भरडा आपल्या गिरणीमध्ये टाकायची आहे भरडा करण्यासाठी. आणि इथे मी घेतलेलं आहे खाद्य, कारण कोंबड्यांना जे आहे तर हे खाद्य टाकायचं आहे आणि खाद्य तुम्ही बघू शकता. तर लाल गोणी जी आहे तर बारामतीचं जे खाद्य आहे हे मी तुम्हाला खूप वेळा व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. बारामतीचं खाद्य आहे तर तेच मी इथे सध्या तरी आम्ही तेच वापरतो आहे. आणि इथे औषध देखील आम्ही बरेचसे कोंबड्यांना देत असतो. तर कोणते कोणते औषधं द्यायचे आहेत त्याचं देखील मी एक सपशेल व्हिडिओ नक्कीच बनवेल, कारण औषध जे आहेत ना बरेचसे संपतात आणि संपलेले पण असतात आणि जेव्हा मला लक्षात येतं ना तर तेव्हा ते बॉटल्स वगैरे आम्ही साईडला टाकून दिलेले असतात आणि औषध टाकताना जो आहे तो व्हिडिओ मला अजून बनवायचा राहिलेलाच आहे. तर हे खाद्य जे आहे तर मी आता हे घेऊन चाललेले आहे आणि कोंबड्यांना जे आहे इथे मला आता खाद्य टाकायचं आहे, तसेच मकाचा भरडा देखील टाकायचा आहे. तर पूर्ण तीन चार बाजूनी माझं जे गेट आहे तर ते लॉक आहे. तर त्या माझ्या सासूबाई तर त्या चाललेल्या आहेत शेजारी, त्यांना मी शेजारी पाठवलेलं आहे, कारण शेजारच्या ज्या मावश्या आहेत तर त्यांचं काहीतरी काम आहे अक्कांकडे आणि मग अक्का तिकडे गेलेले आहेत. तर चला तोपर्यंत आर्यन आहे माझ्याबरोबर घरीच आहे. आर्यनला गालफुगी झालेली आहे आणि तीन चार दिवसापासून तो आजारी आहे, तो घरीच आहे आणि अंश मात्र शाळेत गेलेला आहे, त्यामुळे आर्यन माझ्याबरोबरच असतो आणि तो घरामध्ये थोडा वेळ थांबत नाही आहे, कारण त्याला थंडी ताप वगैरे नाही आहे. तर थंडी ताप वगैरे नसल्यामुळे तो माझ्याबरोबर इथे पाठीमागे इकडे येतच असतो आणि त्याला बरं वाटतं बागामध्ये आल्यानंतर. खूप वेळा मी आम्ही मी मुलांना कोंबड्यांपासून लांबच ठेवत असते, पण कधी कधी काय होतं की खूप वेळ झाला होता तसं तो घरातच होता आणि त्याला यायचं होतं.
बाहेर, म्हणून मग तो देखील माझ्याबरोबर आला होता. आणि आता सध्या जी आहे गालफुगीची साथ चालू आहे असं म्हणतात आणि खूप मोठ्या प्रमाणात त्याचा गाल सुजलेला आहे. तर मी त्याला त्यामुळे शाळेत पाठवलं नाही आहे, कारण आपल्यामुळे दुसऱ्यांना इन्फेक्शन व्हायला नको. तर आणि मॅडम देखील असं बोललेलं आहे स्कूलमध्ये त्यांच्या की मुलांना जर असं काही सर्दी खोकला गालफुगी वगैरे जर झाली तर त्यांना शाळेत पाठवायचं नाही आहे. तर त्यामुळेच मी त्याला शाळेत पाठवलेलं नाही आहे. आणि माझी मोठी मुलगी आदितीने पण सांगितलेलं आहे स्ट्रिक्टली की अशा गालफुगी झालेले मुलं, ती मोठी आहे तिला सगळं समजतं, तर शाळेमध्ये काही काही सांगतात ना ते ती घरी पूर्ण डिटेलमध्ये सांगत असते. तर कोंबड्यांना जे आहे तर बारामतीचं जे खाद्य आहे मी हे टाकत आहे. तर अशा पद्धतीने खाद्य जे आहे तर ते अशा पद्धतीने फास्टमध्ये टाकत जायचं आहे, कारण कोंबड्या भरपूर आहे. आता दोन हजारच्या पुढे कोंबड्या आहेत तर चार पाच टोकऱ्या खाद्य एका टायमाला त्यांना टाकावं लागतं. खूप जास्त एकामेकांच्या खाली त्या आल्या नाही पाहिजे, अशा पटापट जे आहे दोन तीन टोकऱ्या टाकून द्यायच्या आहेत, म्हणजे काय होणार आहे की ते एकामेकाखाली दबणार नाही आहे. तर अशा पद्धतीने घरातलं आवरल्यानंतर मी इथे दुपारची वेळी कोंबड्यांना खाद्य टाकत असते. तीन टाईम मी इथं खाद्य टाकते कोंबड्यांना, मक्याचं देखील खाद्य टाकते. आणि हे जे खाद्य आहे ना जे विकत आणतो तर ते त्यांना खूप जास्त आवडतं. मक्याचं जे खाद्य आहे तर ते खात असतात, ते रोजचंच असतं, पण हे खाद्य स्पेशल असतं. खाद्य जे आहे तर एक टाईम मी नेहमी टाकत असते. आता मक्याचं जे आहे तर भरडा इथे मी मका चाळून घेणार आहे. मका चाळून घेतल्यानंतर त्यातली घाण काढून टाकायची आणि त्यात गिरणीमध्ये मका मी इथे लावून देणार आहे. तर अशा पद्धतीने मकामध्ये अजिबात घाण नाही आहे, कारण मका ही खूप स्वच्छ भेटलेली आहे, क्लीन भेटलेली आहे. मागे जेव्हा मका आणलेली होती, जेव्हा आमचे घरी इथे मी एकटीच असायची आणि आजी बाबा दवाखान्यामध्ये होते, तर त्यावेळची जी मका होती तर अक्षरशः खूप जास्त घाण होती आणि मी खूप जास्त वैतागले होते मका क्लीन करता करता. आणि त्या पिरियडमध्ये मी देखील आजारी पडले होते. तर लेडीजचं असं असतं की आजारी पडल्यानंतर आपल्याला आपल्याला करावंच लागतं, मुलांचं पण बघावंच लागतं. तर अशा पद्धतीने मका जी आहे तर व्यवस्थित क्लीन करून घेतलेली आहे आणि हिला जास्त क्लीन करायचं नाही आहे, पण तरी देखील थोडीफार हलवून घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने त्यातली जी त्यातली जी घाण आहे तर ती काढून टाकायची आहे. आणि मग त्यांनी जे गिरण आहे तर ते आपली जास्त वेळ चालणार आहे, कारण गिरणीमध्ये मकाच्या आतमधलं एखादं जरी देठ वगैरे गेलं झाडाचं तरी देखील ते गिरण अडकते आणि त्यामुळे मलाच प्रॉब्लेम होतो. तर त्यामुळे ही खबरदारी मी घेत असते. मका मकाच मक मकेचाच भरडा सध्या मी करते. आणि मध्ये आम्ही तांदूळ वगैरे सगळे एकत्र करायचो, पण खूप जास्त पीठ व्हायचं, तर पीठ होण्यामुळे जास्त नासधूस होत असतो. तर अशा पद्धतीत तर त्यामुळे मी इथे आता म तांदूळ आणि बाजरी जे आहेत आम्ही भरड्याला घेतच नाही, आम्ही डायरेक्टली टाकून देत असतो. तर खूप छान पद्धतीने जे आहे तर दुपारचं शेड्यूल असतं, तर संध्याकाळपर्यंत बिझी शेड्यूल असतं, मुलांमध्ये असतं आणि संध्याकाळचं टी व्हीमध्ये असतं. तर त्यामुळे मला आता माझी लाईफ जी आहे तर ती खूप छान वाटत आहे. पूर्वी मला इथे अजिबात आवडत नव्हतं, करम करमतसुद्धा नव्हतं. आणि खूप वेळ आता मी मोबाईलमध्ये टाईमपास करत बसण्यापेक्षा मी माझ्या स्वतःकडे लक्ष देते आणि माझ्या मुलांकडे लक्ष देते. तर हा हा रुटीन मी माझा बनवलेला आहे. पुढे मी फक्त फा फार्मिंगमध्येच इंटरेस्ट ठेवून फार्मिंग पुढे वाढवणार आहे.
तर जे घरचे रेग्युलर कामं करून फार्मिंग कसं करायचं आहे तर इथे मी तुम्हाला सांगणार आहे. एक लेडीज असूनसुद्धा पूर्णपणे ॲडजस्ट करायचं असतं आणि मिस्टरांची मदत होते मला फक्त खाद्य अन्नपुरती, बाकी त्यांची मला मदत होत नाही आहे, कारण त्यांना देखील दुकानाचं काम असतं आणि त्यांनी ते काम जर पूर्ण केलं नाही तर आमचं पुढचं बजेट देखील बिघडणार आहे. कारण मुलांचं शिक्षण वगैरे सगळं आमचं जे आहे तर ते शॉपवर चालू आहे सध्या आणि आम्ही हा सेकंड बिझनेस करणार आहोत. तर हा बघणार आहोत की यामध्ये किती जास्त प्रमाणात परवडतं की नाही परवडत, असं म्हणून आम्ही केला होता. तर आम्हाला चांगला असा अनुभव आलेला आहे. तर वर्षाच्या आतमध्येच आमचं चांगल्या पद्धतीचे प्रॉफिट झालेलं आहे आणि त्यामुळे आम्ही विकत खाद्य घेऊनसुद्धा हा बिझनेस कंटिन्यू करत आहे. खूप जण घरचं खाद्य देखील असतं तरी देखील बिझनेस कंटिन्यू करू शकत नाही आहे. आम्ही औषधापासून सगळ्या गोष्टी सेल अगदी विकत आणत असतो तरी देखील आम्ही हा बिझनेस आता लावून धरलेला आहे. त्यामुळे मी सगळ्या जणांना सांगत असते की तुम्ही आवर्जून बिझनेस करा, साईड बिझनेस म्हणून तुम्ही हा नक्कीच करा. महिलांनी तर नक्कीच करावा. अगदी शंभर कोंबड्या केल्या किंवा दहा कोंबड्यांपासून सुरुवात केली तरी देखील चालेल. तर पोल्ट्रीमध्ये एक कोंबडी आहे तर ती इथे शेडमध्ये वरती अंड देत असते आणि रोजचं झालेलं आहे तिचं. लवकर अंड बघितलं नाही तर कावळा जो आहे तो अंड घेऊन जात असतो. आणि अशा पद्धतीने आर्यन जो आहे आला.
कारण आज घरीच आहे तर त्याच्याकडूनच मी अंडही काढून घेणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.